चला तर या ठिकाणी नवीन सरकारची स्थापना झालेली आहे आणि तुम्ही थंबनेल मध्ये पाहिल्याप्रमाणे की महानगरपालिकांमध्ये या ठिकाणी जाहिराती येणार आहेत. आता याच गोष्टीवरती आपल्याला बोलायचंय की महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी कोणकोणत्या स्वरूपाच्या पदभरतीमध्ये या ठिकाणी स्कोप आहे आणि या ठिकाणी आपलं या ठिकाणी क्वालिफिकेशन जनरली काय असू शकतं आणि सिलेबस जनरली काय असू शकतो, या समस्त गोष्टीवरती आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची. एक चार ते पाच मिनिटांमध्ये ही चर्चा होईल आणि महानगरपालिकेचे जे विद्यार्थी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करून ठेवा की त्या ठिकाणी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचून जाईल. तर महानगरपालिकेची जेही विद्यार्थी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या की मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीएस जी के हे बेस्ट विषय याचे आहेत आणि या बेस्ट विषयाची बेस्ट तयारी जर तुम्हाला कुठं करायची असेल तर महाराष्ट्रातल्या या सगळ्या टॉपच्या फॅकल्टीज तुमच्यासाठी तयार आहेत. त्या दृष्टीने तुम्ही तुमची मेंटॅलिटी बनवा. या ठिकाणी कोर्स हा या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर बा महानगरपालिकेत आपण सध्या पाहतोय की बीएमसी बीएमसी ची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि नेमका पॅटर्न कशा प्रकारे विचारला जात आहे हे आपल्या डोळ्यासमोर आहे आणि रोजचे रोज आपण याच्या अपडेट पण देतोय. तसंच इतर महानगरपालिका जसं की नाशिक आहे, नागपूर आहे, तसंच या म्हणजे टोटल ज्या एकोणतीस महानगरपालिका आहेत ह्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये पदभरती रिक्त आहे आणि सर्वसामान्य जनरल ग्रॅज्युएट विद्यार्थी त्याला अप्लाय करू शकतात. जसं बीएमसीचं होतं का तर क्लेरिकलच्या पोस्ट आणि या ठिकाणी त्यातल्या टॅक्स डिपार्टमेंटवरती काम करणाऱ्या पोस्ट ह्या रिक्त आहेत आणि त्याच्यामुळं ह्या रिक्त प्रोसेस जी परीक्षा प्रक्रिया आहे ह्याची लवकरात लवकर या ठिकाणी पार पडेल ही तर अपेक्षा आहेच, परंतु आपली सुद्धा तेवढीच तयारी पाहिजे. का तर भाजप गव्हर्नमेंटचं वैशिष्ट्य असं आहे, एक तर काढले तर ते प्रचंड ऍड काढतात, नाहीतर या ठिकाणी हातात आपल्याला तंबुरा देतील, तोही मुद्दा आहे. परंतु ऍड काढणार हे त्यांनी डायरेक्ट सांगितलेले मुद्दे आहेत अगोदरच इलेक्शनच्या, आणि ह्या भरती प्रक्रिया पूर्ण करणार असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आणि कालच बघितलं आपण नागपूरचं नोटिफिकेशन आलं महानगरपालिकेचं, हळूहळू सर्वच महानगरपालिकेचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि कुठलीही महानगरपालिका काढा तीनशेच्या आत तर रिक्त म्हणजे जागा नाहीत, म्हणजे तीनशेच्या वरनच ही भरती निघत असते. त्याच्यामुळं आणि यातल्या पद, पोस्ट, पगार पाणी हे खूप चांगल्या प्रकारचं असतं, त्याच्यामुळे तुम्ही चांगली तयारी ठेवा. बस एवढंच मला सांगायचं होतं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.